देवाचा श्लोक येते का? म्हणा तुम्ही दोघंही.
कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मनि प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः.
मित्रांनो, आता आता आपण झालोय आंघोळ वगैरे करून फ्रेश. तर मग आता आपल्याला ताई ओवाळ ओवाळल्यानंतरला मग तिला गिफ्ट वगैरे देऊ. आपण आणलेलं गिफ्ट आहे, ठीक आहे ना? हा तो आणि ते जे गिफ्ट आहे ते तिच्याच चॉईसने घेतलेलं आहे, त्याच्यामुळे तिला माहिती आहे आपण तिला काय गिफ्ट देणार आहे ते. ते गिफ्ट तिच्यासाठी सस्पेन्स होतं त्याच दिवशी, पण त्या दिवशी मी काही व्हिडिओ वगैरे काही काढला नाही आणि त्याच्यामुळं आपण जे ते गिफ्ट आहे ना ते तिला गिफ्ट आज देणार आहे आणि ते गिफ्ट तिला माहिती आहे आणि ते तिच्या चॉईसने घेतलेलं आहे, त्याच्यामुळं ते गिफ्ट गिफ्टच होतं. फक्त एवढंच की ते आज द्यायचं होतं भाऊबीजीच्या दिवशी, पण आपण पुण्यामध्ये असल्यामुळं ना तिला तिकडे चॉईस करायला लावलं आणि तिकडेच घ्यायला लावलं. त्याच्यामुळं आता आपण तिला ओवाळणीच्या वेळेस तीच गिफ्ट देणार आहे रिटर्न. तू ओवाळणार आहेस आम्हाला?
हा हा चुप.
हा काय? हा
हो, बालू मामा, बालू मामा, बालू मामाची रिक्षा, बालू मामाची रिक्षा तर स्कूटीच्या मागे.
चला पटकन दिशा, चला पटकन दिशा आपण. अरे आवाज कमी कर तू. चला फास्टमध्ये जाऊया आपण.
एक बालू मामाची रिक्षा, बालू मामा तिथं तक्ता स्कूटीच्या मागे.
हम्म कुठला कुठला बाळू मामा? अरे कुठला कुठल्या बाळू मामाची रिक्षा होती?
हा बघ ते
कुठल्या बाळू मामाची रिक्षा आहे म्हणलं तर?
नाही, मला माहित आहे नाव पहिलंच, पहिलं होतं की तिचं नाव बालू मामा.
मित्रांनो आता आम्ही जाणार आहे पाया वगैरे पडायला मंदिरामध्ये.
घालू का चप्पल? चप्पल अहो चप्पल घालू का?
हाय यायलंय का कोणी? ह्या बघा हिची सजावट बघा, सजावट
चप्पल घालू का मामा? चप्पल घालू काय? ये ये
ना किती छान छान दिसते आमची गुडिया. आता टिकली लावल्यावर एक नंबर दिसत आहे ना.
मी मम्मीची टिकली घालणार. कस का माझी टिकली हारून गेली, माझी टिकली हारून गेली म्हणून मी मम्मीची टिकली घालतात रोज.
काय आता रोज तू मम्मीची टिकली घालणार, तुझी हरवली म्हणून. मग तुझ्यासाठी आपण नवीन टिकली घेऊ ना,
आणि कलरफुल घ्यायचं
कलरफुल घेऊ. तुला कलरफुल आवडतात का?
मला, रेनबोची कलरफुल लय आवडते.
काय
कलरफुल मला लय आवडते.
कलरफुल तुला लय आवडतात?
काय बघ व्हाईट कशी आहे, त्याच्यामध्ये तर व्हाईट बी भेटते.
तुला नीट बोलता येते का? <laughs> चुप बसू मी का बरं?
कस का तू हसू नको, नाही तर हसायला नाही हसू येते बघ.
वय
अरे इकडे
बर थांब, तुला मारावं लागते, दुसरं काही कामाचं नाही. कसं काय मग मित्रांनो, कसा वाटला तिचा डायलॉग? डायलॉग तर भारी हानती, पण तेवढा काही कामाचा डायलॉग नाही आहे तो. छोटी आहे, पाच सहा वर्षाच्या मुला मुलीकडून काय अपेक्षा करू शकता? निघाले बघा माझ्यासोबत. ऐ कुठं जायचंय?
आम्हाला मंदिरात
हा तुम्हाला कुठं जायचंय तुमच्या दोघायला?
मंदिरात
कस का?
आता तू मला काय माहित कुठे जाईल. तुम्ही तुम्हाला पहिले सांगलेच नाहीत.
काय सांगली नाहीस?
आपण कुठे चालले, कुठे चालले? आपण गेले की मंदिरात, मंदिरात.
मग मंदिरात जायचं का तुला आता?
हा.
बाई, तुला मी मंदिरात जायचं?
हं? हा.
तुमच्या दोघांनाही मंदिरात यायचं का मग?
हा.
अरे इकडे बघून बोल.
हो, कुठे जायचं आम्हाला?
अं, मंदिरामध्ये जायचं.
बोलली का? हो, मंदिरात जायचे का खरंच?
जा मामासोबत.
आज मामा अजून कुठे जायचे? सडे घालून कुठे चालली? ओवळायचे.
मग मम्मीला मी गिफ्ट देणार. तू तुझ्या बाईसाठी काय गिफ्ट आणलास आज? ऐ हां, इकडे या, थोडं लांब थांब, इथं थांब.
मी तुला बी आवडतो आणि तू मला पैसे दे. मी दादाला आवडतो, दादा मला पैसे देते. मी पप्पाला आवडतो, मला पप्पाला पैसे देते. मी विशाल मामाला होतो, विशाल मामा मला पैसे देते. बाबाला होतो, बाबाला पैसे देते.
मग तुझ्याकडे लय मोठे पैसे होत्यात.
तर मी काय करतो, मी काय करतो, टिकलीचं पॉकेट घालतो कलरफुल.
मग आता एक कलरफुल टिकलीचं पॉकेट आणतेस जर इतके पैसे भेटल्यावर. आणखी
आणखी तर तुझ्यासाठी पैसे बी आणना.
माझ्यासाठी पैसे आणनास? थोडं लांब जरा.
आणतो आणतो.
पैसे आणतीस माझ्यासाठी?
एवढी मोठी
एवढी मोठी पैसे घेऊन येतेस तू माझ्यासाठी आणि ते पैसे आमच्याकडूनच घेणार तू ओवाळणीचे म्हणून.
ओसाठी नाही, बल्कि तुला घर बांधायला.
हम्म. मला घर बांधायला तू पैसे देतीस?
हे सगळं घर तुटले तर मी ते बोलवतो ट्रॅक्टरला, ते ट्रॅक्टर लगेच ठीक करते त्याला. चावीचा ना, चावीचा.
काय माय?
चावीचा नाही.
होय, बर बर.
चावीचा ना. चिप चिप चप्पा.
चला, जायचं आहे का आपल्याला?
हा, मंदिरात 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 मी एकटा जातो.
इतनी खुशी. अरे बापू, संस्कारी हा. अरे साई, तिच्याकडे बघ थोडंसं थोडंसं शिक काहीतरी.
हे भावलीला खाली ठेवतो.
हां, आणखी काय करतेस? अरे बापरे, जे जे करतेस आणि चक्कर मारतेस. बसून जे करायचं डोकं टेकून, नीट नीट नीट. अरे तिथं नाही, अरे जे जी बाप्पा इकडं आहेत, इथं इथं इथं.
तो आला.
बघा मित्रांनो, यांचं जे करायची पद्धत. बाई तू इकडे येऊन कर.
इथं.
इथं इथं इथं, मागं मागं, पाठीमागं सरक नॉनसेन्स.
हे हे
हम्म, चलो एक नंबर.
हर हर महादेव शिवशंभो.
मामा मला बी मामा मला बी टिंग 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 घंटी.
काय वाजवायची घंटी?
ओ बकरी.
चला बस झालं, पाया पडा चला.
मला बी मला बी
काय काय तुला बी तुला बी वाजवायची घंटी?
घंटी.
मित्रांनो लय परेशान केलंय बरं का यांनी, त्या दोघांनी. चल वाजव, चला बस झालं, चला.
प्रसाद आणलास का? प्रसाद प्रसाद
हा प्रसाद, तू पाया तर पड पहिलं, प्रसादच पाहिजे तुला. पडशील महादेवाच्या पिंडीवरच.
साप आहे.
बाई तिकडे नको जाऊ. ए ते नको काढू, ते ठेव ते ठेव.
अरे मला बसच आहे
नाही बसायचं, दोन मिनटं फक्त पाया पडायला आलोय आपण. हई इकडे वाचला.
बाबा, याला जे करायला
हम्म करते तर जे कर. हर हर महादेव शिवशंभो. मित्रांनो तर कसं वाटलं मग तुम्हाला मंदिर वगैरे कमेंट बॉक्समध्ये सांगा.
काहीतरी भाऊनी मोडक अजून एक काहीतरी.
कसं आहे मंदिरामध्ये आलं ना एकदम जास्त प्रसन्न वाटतं, किती शांत रम्य वातावरण आहे, आहे की नाही साई?
अरे वा. हा हा दहा मिनिटं बसून.
चल थोडा वेळ बसूत का इथं दहा मिनटं? तिथं नाही, इथं इथं खाली बसतो आपण. नंदी आहे ते नंदी देव
हा नंदी
भगवान आहे ते भगवान.
तो आणलं की गाव आहे काय छोटा बी गणेश नंदी नंदी आहे नंदी सवारी नंदी
यस हा साईला माहित आहे. साई माहित आहे की तुला नंदी काय आहे माय?
फूलों को बहुत अच्छा
सवारी.
कोणाची?
खुशबू आती है, बहुत खुशबू आती है. गेराची सवारी गेराची सवारी.
हम्म नाही, नंदी महादेवाची आहे, समजलं?
हा देव.
जसं गणपतीचा मूषक आहे की नाही, मूषक माहित आहे ना, ते छोटा छोटा उंदीर राहते.
हा हा छोटा उंदीर राहते ते ते गणपती बाप्पा मुशिकवर बसते आणि त्याचे कान वरते.
उंदीर म्हणजे मूषक.
हा बरोबर. नाही ते कार्टून मध्ये दाखवलंय तसं, पण ते जे मूषक आहे की नाही ते कसं आपलं गणपतीची सवारी आहे गणपती बाप्पाची, तशी नंदी आपलं महादेवाची आहे.
हा इथे काय घर आहे, इथं काय आहे?
ओके. काय
हो इथं इथं कोण राहत होत?
इथं कोण राहीना माय, इथं पूजेचं सामान आहे देवाच्या.
खाली सायकल
कळते का म्हणा तुम्ही दोघंही.
कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मनि प्रणं कृष्णनाशाय गोविंदाय नमो नमः.
राजा क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमो.
चुकीचं म्हणल्या का का बरोबर म्हणल्या?
बरोबर.
बरोबर म्हणल्या ना.
हा
तो श्लोक व्यवस्थित म्हणला आहे का नाही हे तुम्ही एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा. एकदम सुंदर श्लोक म्हणलाय त्यांनी, आहे की नाही साई?
हा किती शांत आहे, मला इथंच राहू वाटायला.
तुम्हाला आवडलं दोघायला?
हा इथंच राहू वाटायला मला.
इथंच राहू वाटेल तुला साई.
त्या होली बी बसली.
टोटल प्लॅनेट्सचे नावं सांग.
हा इथं मुंगी कशी मेली?
टोटल.
टोटल म्हणजे नंबर.
यस.
ए इथं मेली कशी मुंगी?
Venus, Earth, Mars, Jupiter, Saturn, Uranus, Neptune, Pluto.
काय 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 परत सांग.
Ten.
हां.
Sun, Mercury, Venus, Earth, Mars, Jupiter, Saturn, Uranus, Neptune, Pluto.
अरे बापू, तुला सगळेच पाठ आहेत का?
प्लुटो प्लुटो स्टार बी राहते, प्लुटो मून सारखा एक गोल बी राहते.
होय.
हा.
बरं बरं. मग मून प्लॅनेट आहे की काय आहे, स्टार आहे?
अरे प्लुटो बोलू, प्लुटो.
नाही नाही, तू मला मी तुला मून मून विचारलो, तू मूनचं सांग मला.
मून प्लॅनेट आहे.
प्लॅनेट आहे की स्टार आहे?
हाय. प्लॅनेट आहे.
छोटूस
अरे प्लुटो हाय स्टार.
आणि मून?
इथं मुंगी कशी मेली?
मून मून एलियनचं घर आहे.
इथं मुंगी कशी मेली?
मून एलियनचं घर आहे.
मून एलियनचं घर आहे डायरेक्ट?
हा.
कोण म्हणलं तुला हे? खोटं बोलतोस.
तर मून मध्ये खड्डे राहते, ते एलियन त्याच्यामध्ये घुसतात, ते ते घर राहते त्यांचं.
होय.
एलियनचं.
मित्रांनो, तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, मून जो आहे तो प्लॅनेट असतो का स्टार असतो? ठीक आहे, चल.
नन्हे है नन्हा सा दिल, डोळे समझदार है, तेरी रचना कितनी प्यारी, तू सबका आधार है.
पुढं.
चांद सितारी तेरा इशारा है, से चल के दिन रात, चुटकी में तू रुत बदले, सर्दी गर्मी बरसात, मालिक ले सबके दिल में तू रहता बल की भार है. मतलब दुपारी
पाच बजे.
कल कल
दुपारी दुपारी.
दुपारी, शाम मतलब दुपारी का? चल नॉनसेन्स, दोपहर बोल.
आणि मी इंग्लिश मध्ये बोलतो मी कल.
हा, ये काय काय इंग्लिशमध्ये शाम को क्या बोलते?
कल कल कल.
कल बोलते.
कल म्हणजे उद्या.
नॉनसेन्स, कल म्हणजे उद्या. हे बघा मित्रांनो, आता इथं ओवाळणीचा कार्यक्रम सुरू आहे.
मी पण लहानच आहे ना.
हे बघा कडदोडा.
ओवाळणीचा कार्यक्रम चालू आहे.
हे बघा, अरे बापरे मिठाई, अरे बापरे मिठाई गिठाई. ओके मित्रांनो, कार्यक्रम एकदम टकाटक आहे.
इकडे बाई, इकडे.
हे बघा, सगळेजण स्वतःच्या कामामध्ये बिझी आहेत. ही सेल्फीमध्ये बिझी आहे, ही लेकरं ना, लेकरं यांच्या कामात बिझी आहेत.
असं तुला
फादर भाऊजी यांचा अलग चालू आहे. भाऊ तिकडे बसलाय, तो काय करतोय काय माहिती नाही मला.
बाई इकडे का?
आई आईच्या कामामध्ये व्यस्त आहे.
मम्मी स्माइल दे ना थोडीशी.
मम्मी इकडे बघून हाय बोल ना, हाय बोल ना, हस नको, हाय बोल.
मम्मी जियांची मम्मी आहे.
हा हाय बोल ना.
हाय म्हणलो की.
हा.
ते काही चांगलं वाटतं हे.
मित्रांनो, सीन काय माहितीये का, म्हणजे असं डायरेक्टली मोबाईलमध्ये बघून बोलायचं ना, म्हणजे तिला थोडंसं वेगळं वाटतंय. ती म्हणते अरे यार कोणाला बोलायचं. बोला हाय.
ते तर ताईला आवडत होतं, ताईला मला म्हणा मला कोण.
हाय हॅलो बाय, सबस्क्राईब करा याच्या चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, बस.
बाईला आवडतं परफ्यूम मला.
बस बस, thank you thank you मित्रांनो. आता भावानी पण सांगितलंय थोडीशी मदत करा, चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. हा विशाल, ऐ चांगला फोटोशूट कर. आता सध्या चालू आहे फोटोशूट. सगळ्यात इथं जो सगळ्यात जास्त फायदा झालेला आहे ना तो म्हणजे
मनीषाची
इथे थांबा भाऊ, इथे थांबा.
हे बघा, हे बघा, हिचा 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 ए इकडे बघ,
मनीषा,
तिथं ठेवतो पर्यंत.
इकडे बघ, इकडं
काय रे नॉनसेन्स.
किती पैसे आहेत तुझ्याकडे आता?
शत्रुघ्न, मनीषा,
पाच,
ते ना आता तिथं काय घेते आणि गोट्याच्या गाडी टाकली होती.
चार नाहीत, पाच आहेत. कस काय मग मित्रांनो, कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हा जो पूर्ण व्हिडिओ आहे ना आजचा, आजचा फक्त याच्यावरतीच व्हिडिओ आहे, हा दुसरं काहीच नाही. हा जो फराळाचा आहे तो मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेन, कारण आता व्हिडिओ पहिलेच खूप मोठा झालेला आहे आणि त्या मोठ्या व्हिडिओला पहिलेच एडिट वगैरे करून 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 किती करणार आहे माणूस, बरोबर ना. त्याच्यामुळे नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण फराळ दाखवेन का फराळ कसा केला आहे आणि काय काय बनवला आहे. ठीक आहे, तर बाय मित्रांनो, आणि हॅपी भाऊबीज तुम्हाला व तुमच्या सर्व कुटुंबाला आमच्याकडनं व आमच्या परिवाराकडनं हॅपी भाऊबीज. धन्यवाद.